श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत chitra lele यांचे विचार, आपलं मतदान मोलाचं योगदान. आज ऐकूया पहिला भाग.
नुकताच एक उत्सव सुरू झालाय आणि हळूहळू आपण त्याच्या सांगतेकडे चाललोय. दिवाळी, दसरा, ईद, ख्रिसमस असे तर सण सगळे झाले. मी कुठल्या उत्सवाबद्दल बोलतेय असं तुम्हाला वाटत असेल. 2024च्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. 17व्या लोकसभेसाठी आपण आपले उमेदवार निवडत आहोत. 7 टप्प्यांमध्ये या निवडणुका पार पडत आहेत. निवडणुका हा लोकशाहीचा उत्सवच तर आहे. संसदीय लोकशाही, सार्वभौम गणराज्य अशा स्वरूपाचे संविधान आपण स्वीकारले. या संविधानाचा पाया आपण लोकच तर आहोत. आम्ही लोक स्वतः प्रत हे संविधान स्वीकारत आहोत अशी हमी भारतीय संविधानाच्या सरनाम्याने दिलेली आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेली जी व्यवस्था तीही लोकशाही व्यवस्था. या लोकशाही व्यवस्थेत लोकांचे प्रतिनिधी निवडणे ही एक महत्त्वाची गोष्ट ठरते. हे प्रतिनिधी निवडण्यासाठी केलेली सोय म्हणजे निवडणुका. या निवडणुका आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. देशपातळीवर, राज्य पातळीवर, अगदी स्थानिक पातळीवरही आपण आपले प्रतिनिधी निवडून देत असतो. त्यापैकी देशपातळीवर म्हणजेच लोकसभेमध्ये खासदार पाठवण्यासाठी ही सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. भारताला निवडणूक ही गोष्ट ब्रिटिशांच्या कालखंडापासून नक्कीच माहीत आहे, पण या निवडणुकांमध्ये मर्यादित मताधिकार होता. विशिष्ट आर्थिक स्तर असणारे लोकच मतदान करू शकत होते. एकूण भारतीय समाजापैकी सुमारे 15% लोकच मतदार म्हणून काम पाहत होते. पण भारतीय संविधानाने मात्र कलम क्रमांक 326 यामध्ये प्रौढ मताधिकाराचा स्वीकार केला आहे. भारतासारख्या मोठ्या देशामध्ये अशिक्षित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, विविध सामाजिक विभिन्नता असणारे असंख्य नागरिक आहेत. या सर्वांना प्रौढ मताधिकारांनी राजकीयदृष्ट्या एक मत एक मूल्य हा अधिकार दिला आहे. भारतीय संविधान बनवणारी संविधान परिषद, त्याच्यामधले अनेक सदस्य यांच्यामध्ये चर्चा होत होती. सर्वसामान्य अशिक्षित लोकांना राजकीय अनुभव आहे का? ते मतदान करू शकतील का? या निवडणुका, हे प्रतिनिधित्व यशस्वी होईल का? भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सर्वसामान्यांनी पार पाडलेली भूमिका, त्यांचं योगदान हे पाहता सर्वसामान्यांच्या विवेकबुद्धीवर आपल्या संविधानकर्त्यांचा विश्वास होता. याचमुळे प्रौढ मताधिकार स्वीकारण्यात आला. प्रौढ मताधिकार म्हणजे काय? तर वयाची विशिष्ट अट पूर्ण केल्यानंतर प्रत्येक व्यक्ती मतदान करण्यास पात्र ठरते. भारतामध्ये ही वयाची अट 18 वर्षे निर्धारित करण्यात आली आहे. 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर मतदानाचा अधिकार प्रत्येक नागरिकांना मिळतो. आपण जर जगाच्या पातळीवर पाहिलं तर वंशभेद, लिंगभाव भेदाच्या आधारे अनेक समाज घटकांना मताधिकार नाकारलेला दिसतो. अगदी 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाच्या अधिकारासाठी स्त्रिया लढतात. या पार्श्वभूमीवर भारतीय संविधानाने इथल्या महिलांवरच नव्हे तर जनसामान्यांवर विश्वास दाखवला आहे आणि प्रौढ मताधिकार सर्वांना बहाल केला आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही विविध महिला परिषदा, विविध प्रतिनिधींनी वेळोवेळी मताधिकार विस्तारण्याची मागणी केलेली दिसून येते. ब्रिटिश संसदीय समित्यांपुढे, विविध आयोगांपुढे मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे ही मागणी जोर धरताना दिसते. कराची येथेही प्रौढ मताधिकाराला मान्यता द्यावी अशी चर्चा झालेली दिसून येते. यातूनच भारतीय मतदारांमध्ये राजकीय सजगता होती असं दिसून येतं. एक व्यक्ती एक मत ही राजकीय समता आणण्यासाठी प्रौढ मताधिकार यांनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे. सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी कोणतीही असली तरी राजकीयदृष्ट्या नागरिक म्हणून सर्वजण समान आहेत, हीच तर राजकीय क्रांती आहे. ऑक्टोबर 1952 रोजी पहिल्या सार्वत्रिक निवडणुका भारतामध्ये पार पडल्या. हा प्रयोग अनुभवण्यासाठी अनेक अभ्यासकही भारतात आले आणि त्यांनी आपलं मत नोंदवलं. या निवडणुका आणि या मतदानातून निर्वसाहतीकरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. राजकीय समतेची, सामाजिक क्रांतीची नवी पहाट येऊ पाहत आहे.
आपलं मतदान मोलाचं योगदान, chitra lele यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.